नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, कोल्हापूर कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये कांदा बाजारामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील आजचा कांदा बाजारभाव, लेटेस्ट कांदा बाजारभाव, पिंपळगाव बसवंत कांदा बाजारभाव, अहिल्यानगर पारनेर संगमनेर कांदा बाजारभाव, त्याचबरोबर जुन्नर नारायणगाव कांदा बाजारभाव, ओतूर कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, सोलापूर, कोल्हापूर, अमरावती या सर्व ठिकाणचा कांदा बाजारभाव आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. अमरावती असेल, त्याचबरोबर सोलापूर असेल, 3100-3200 रुपये सर्वाधिक बाजारभाव अपडेट रेट मिळाला आहे. त्याचबरोबर इतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात आता कापूस असेल, सोयाबीन असेल, त्याचबरोबर कांदा मार्केटमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आता तेजी यायला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट कांदा बाजारभाव रोजच्या रोज चॅनलच्या माध्यमातून अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव जो काही स्थिरावलेला होता, आता येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारामध्ये मोठी वाढ आपल्याला अपेक्षित आहे. चला तर जाणून घेऊया महत्त्वाचं मार्केट पिंपळगाव बसवंतपासून सुरुवात करूया. नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये आपण जर बाजारभाव बघितला तर 500 रुपये ते 2451 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटमध्ये मिळाला आहे. सरासरी दर जर बघितला 5 रुपये ते 25 रुपयापर्यंत. आवक आहे 14,400 क्विंटल आवक पिंपळगाव बसवंत. तसेच नाशिकमधील दुसरे मार्केट कळवण 14,700 क्विंटल आवक आले, 800 ते 2431 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कळवण कांदा मार्केट. सरासरी दर 8 रुपये ते 24.3 रुपयापर्यंतचा कळवण कांदा मार्केटचा अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी दौंड केडगाव 2230 क्विंटल आवक आले, 1500 ते 2400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दौंड केडगाव या ठिकाणी 15 रुपये ते 24 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट कांदा मार्केटचा अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभाव अपडेट बघितला, जुन्नर आळेफाटा 9,985 क्विंटल, 1300 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जुन्नर आळेफाटा या ठिकाणी सरासरी दर 13 ते 22 रुपयापर्यंत अपडेट रेट आहे. सोलापूर मार्केट 13,950 क्विंटल अवकाली, 1000 ते 2470 रुपये सोलापूर या ठिकाणचा आजचा लेटेस्ट कांदा मार्केटचा अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा महाराष्ट्रामध्ये कांदा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचं पाहायला मिळतं. सिन्नर मार्केट 1500 ते 2000, कळवण 2400 2500 रुपये, पिंपळगाव बसवंत 2400 रुपये, देवळा 1600 ते 2000, नामपूर करंजाड 2100 ते 2200 रुपयेपर्यंत लेटेस्ट आजचा कांदा मार्केटचा अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी कामठी 2500 ते 2600 रुपये, सोलापूर 3100 रुपये, नागपूर 2000 रुपये, लासलगाव विंचूर 2200 2100 रुपये, कळवण 2400 रुपयापर्यंतचा आजचा बाजारभाव आहे. मनमाडमध्ये 1800 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी धुळे 1500 ते 1600 रुपये, अमरावती 2000 रुपये, सांगली 1900 रुपये, पुणे मोशी 1600 रुपये, चाळीसगाव 1200 ते 1600 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट कांदा मार्केटचा अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा कोल्हापूर 2000 रुपये, दौंड केडगाव 2200 रुपये, जुन्नर आळेफाटा 2010 रुपये, सोलापूर 2400 रुपये, धुळ्यामध्ये 1600 ते 2000पर्यंतचा आजचा लेटेस्ट कांदा मार्केटचा अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा धुळ्यामध्ये 1600 रुपयापर्यंत बाजार आहे. पुण्यामध्ये 1800 रुपये, अमरावती 2000 ते 2200 रुपये, सांगली 1900 ते 2000. महत्त्वाच्या मार्केटचे कांदा market rate, soybean market rate, तूर मार्केट रेट, कांदा market rate, tomato market rate जाणून घेण्यासाठी चॅनल.